मागणी आहे सर आपले?
मी नामदेव गुंडाप्पा घोडके, होर्टी या गावचा रहिवासी आहे. माझ्या शेजारी पवनचक्की रेन्यू कंपनीचे पवनचक्कीचे काम चालू आहे. त्यामध्ये मी त्यांना सांगितलं, माझ्या ह्याच्यापासून माझ्या क्षेत्रापासून 290 फुटावर 20 फूट माझं रान, 20 ते 25 फूट माझं रान त्यांनी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲक्च्युली त्यांचं GR शेतकऱ्याला न दाखवता, अगर शेतकऱ्याची परमिशन न घेता, बाबा तुम्ही क्षेत्र कुठून घेतलं हे दाखवा म्हणून मी त्यांना मागणी केली किंवा तुम्ही क्षेत्र दाखवा नेमकं कुठून घेतलं आहे, तुमचं का आहे GR, कुठवर रान तुम्ही घेता. आता मी बघितलं आहे दुसरे इतर शेतकऱ्यांचं 370 फुटापर्यंत त्यांनी रान घेतलेलं आहे. पण माझ्या मुलाची जमीन लगत असल्यामुळे, माझा मुलगा अज्ञान पालक आहे प्रणव नामदेव घोडके, त्यामुळे त्यांनी माझं क्षेत्र दाखवूच शकत नाहीत. लिगली त्यांनी दाखवले हे मान्य आहे, पण एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय झाला होऊ द्या, त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही. तुम्ही फक्त तुम्ही जे काही क्षेत्र घेतलं आहे, तुम्ही जिथून घेतलं आहे, अगर त्या बंधाऱ्याचे आम्हाला आमचे पूर्वीपासून भांडणं चालू आहेत, कारण त्या शेतकऱ्याने मी सरकारी मोजणी करूनसुद्धा बंधारा माझा खाली ढकललेला आहे. पण तरीसुद्धा मी <clears throat> त्यांना म्हणलं की बाबा तुम्ही नेमकं कुठून रान घेतलं ते आम्हाला दाखवा, नाहीतर तसं मला एखाद्या तुमच्या कंपनीच्या लेटर पॅडवरती लिहून द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही काम चालू करा. तर त्यापोटी त्यांनी मला दंडमशाही करून <clears throat> असं भांडणं वगैरे करायचा त्यांचा प्रकार आहे, पण तसं काय विषय नाही. आता जे तहसीलदार साहेबांना मी निवेदन, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्या आधारे त्यांनी योग्य ती कारवाई करावी असे प्रशासनाला माझी विनंती आहे. बाबा
आपले काय नुकसान होणार आहे का?
हां, त्यामध्ये त्या पवनचक्कीच्या हाय पॉवर व्होल्टेजमुळे अगर समजा त्यांच्या फॅनच्या हवेमुळे, सावलीमुळे माझ्या पिकाचे अतोनात नुकसान होणार आहे. त्यामधून जनावरांच्या चाऱ्यांचं पण नुकसान होणार आहे आणि त्यामुळे माझं कमीत कमी वर्षाला लाख ते 1.5 लाख रुपयाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे त्यामध्ये प्रशासनाने काय ती योग्य ती कारवाई करून यांना काय ते निवेदन देऊन त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून मला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
मागणी मान्य नाही झाल्यास आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
मागणी जर मान्य नाही झाली तर त्याच ठिकाणी मी <clears throat> 20/12/2024 रोजी पवनचक्की जिथे आहे तिथं मी आत्मदहन करणार आहे, आत्महत्या करणार आहे. आणि त्यावेळेस प्रशासनाला मग कळल किंवा शेतकऱ्याला जे काय आहे विषय, शेतकऱ्याची अडचणी काय आहेत, एकतर त्यांनी पवनचक्क्या कोण्या ठिकाणी बसायला पाहिजे काय आहे ह्याचा कोणताही विचार न करता डायरेक्ट शेतकऱ्याच्या रानातून शेतकऱ्याची अशा प्रकारे नुकसान चालू आहे. त्याच्यामुळं प्रशासनाने ह्याच्यावर थोडं लक्ष देऊन योग्य ते कारवाई करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यात यावा ही विनंती.